डोंबिवली खोनी पलावा हायप्रोफाईल सोसायटी मध्ये राडा; पार्सल घेऊन गेलेल्या हॉटेल चालकाला सुरक्षा रक्षकांनी केली बेदम मारहाण. डोंबिवली खोणीत पलावा येथील हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये पुन्हा एकदा ही सोसायटी चर्चेत आहे. ऑर्डर केलेलं जेवण पार्सल घेऊन गेलेल्या हॉटेल चालकाला सुरक्षा रक्षकांनी इमारतीमध्ये जाण्यास मज्जाव केला. यावेळी झालेल्या वादातून सुरक्षा रक्षक व त्याच्या साथीदारांनी या हॉटेल चालकाला लाथा बुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. धक्कादायक म्हणजे ज्या महिलेनं जेवण ऑर्डर केले त्या महिलेने समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतरही सुरक्षा रक्षकांनी मारहाण केली आहे. या प्रकरणी या हॉटेल मालकाने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. या तक्रारीनुसार पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सुरक्षा रक्षकांच्या विरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. डोंबिवलीजवळ असलेल्या खोनी पलावा ही हाय प्रोफाईल सोसायटी आहे. पलावापासून काही अंतरावर अभिषेक जोशी यांचे थालीवाली धाबा नावाचे हॉटेल आहे. अभिषेक जोशी यां देखील याच पलावा सोसायटीमधील एका इमारतीमध्ये राहतात. काल सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास त्यांना पलावामधील एका इमारतीमधून जेवणाचा पार्सलसाठी फोन आला. अभिषेक यांनी पार्सल घेऊन आपल्या कर्मचाऱ्यांसह त्या संबंधित इमारतीमध्ये आले. मात्र तिथं सुरक्षा रक्षकांनी त्यांना एंट्री करण्यास सांगितले. अभिषेक यांनी आपल्या कर्मचाऱ्याला एंट्री करण्यास सांगितले असता सुरक्षा रक्षकाने अभिषेक यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. जेवणाचं पार्सल देऊन अभिषेक खाली आले असता सुरक्षा रक्षकांनी त्याला अडवले. काही क्षणातच सुरक्षा रक्षकासोबत सुरक्षा रक्षकाचे साथीदार त्या ठिकाणी आले. त्यांनी शिवीगाळ करत अभिषेक यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. चार ते पाच जणांनी अभिषेक यांना लाथा बुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत अभिषेक यांना गंभीर दुखापत झाली आहे. याच दरम्यान ज्या महिलेने पार्सल ऑर्डर केली होती ती महिला देखील मध्यस्थी करण्यास गेली, मात्र त्यानंतरही या सुरक्षा रक्षकांनी अभिषेक यांना मारहाण केली. ही मारहाण मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. या प्रकरणी अभिषेक याने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून या तक्रारीनुसार मानपाडा पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सुरक्षा रक्षकाविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस तपास सुरू आहे.
नमस्कार, मेरा नाम सोनी है। मैं पलावा फेज टू में रहती हूँ। कल मेरे हस्बैंड पे जानलेवा हमला हुआ है, उनकी जान लेने की कोशिश की। यहाँ पे खुद सिक्योरिटी गार्ड ने, यहीं के बाउंसर्स, जो कि जिनको पलावा पुलिस के नाम से जाना जाता है, पलावा के बाउंसर्स हैं, उन्होंने और यहाँ के सिक्योरिटी गार्ड ने मिलकर मेरे हस्बैंड को जान से मारने की कोशिश की है। अगर मैं वहाँ नहीं पहुँचती तो शायद मेरे हस्बैंड आज मेरे साथ नहीं होते। वो बहुत गंभीर हालत में हैं, वो हॉस्पिटल में अभी एडमिट हैं। मेरी आप सभी से गुजारिश है, जो कमिश्नर हैं, जो यहाँ के सी एम हैं महाराष्ट्र के, प्लीज़ हमें इंसाफ दिलाओ। मैं लोधा पलावा फेज टू में रहती हूँ और दिए गए नंबर पे हमें हेल्प के लिए कांटेक्ट करें। Thank you. क्योंकि किसी की जान इतनी सस्ती नहीं होती, प्लीज़ हमारी मदद करें।
झाली होती सुरक्षा रक्षक मला त्या प्रकरणात काय?
पलावामध्ये एक अभिषेक जोशी नावाचे एक हॉटेलवाले आहेत, त्यांच्या डिलिव्हरीसाठी ते गेले होते त्यांच्या कामगारासह. परंतु त्या सुरक्षा रक्षक पलावा फेज टूमधील त्यांनी आतमध्ये येण्यास विरोध केला की त्या ठिकाणी नोंदणी करून जावा. त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद झाला आणि वादाचं रूपांतर भांडणात झालं आणि त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी इतर त्यांच्या सुरक्षा रक्षकांना बोलून मा त्यांना मारहाण केली. त्याबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस तपास करीत आहेत.